शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून होती. अखेर काल परळी येथे कृषी महोत्सवादरम्यान केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला आहे. परंतु अजूनही बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या खात्यात हा नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जमा झालेला नाही. तर नेमका हा हप्ता कुठं अडकलाय, ते कसं चेक करता येईल, थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काळजी करू नका, तुमचा हप्ता अजूनही आला नसेल तर तो आज सुद्धा रात्रीपर्यंत येऊ शकतो किंवा उद्या सुद्धा येऊ शकतो. तर तुमचं जे DBT status आहे ते कसं चेक करावं या व्हिडिओमध्ये थोडक्यात पाहूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये pfms.nic.in ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा ही वेबसाईट ओपन करू शकता. त्यासाठी तुम्हाला आता तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे PM किसान सन्मान निधी योजनेचा, तो या ठिकाणी लागणार आहे. या नंबरद्वारे तुम्ही तुमचं DBT status check करू शकता. तर मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचं रजिस्ट्रेशन नंबर कसं माहीत करायचं, त्यासाठी PM किसानच्या वेबसाईटवर जा, तुमचं स्टेटस चेक करण्याकरिता जा. त्या ठिकाणी तुम्हाला नो your registration नंबरचा एक पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईल क्रमांकाच्या साहाय्याने किंवा आधार क्रमांकाच्या साहाय्यानं तुमचा PM किसान रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी पाहू शकता. तर तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी पाहून घ्यावा आणि तो तुम्ही सेव्ह करून घ्यावा, कॉपी करून घ्यावा, लिहून घ्यावा. आता तो लिहिल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट या ठिकाणी ओपन करायची आहे. तर ती वेबसाईट ओपन झाल्यानंतर कशी प्रक्रिया आहे ते पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये ही लिंक ओपन करून घ्यायची. अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर यामध्ये उजव्या कोपऱ्यावर तुम्हाला तीन लाईनी दिसतील, तर त्या तीन लाईनवर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावे लागेल. यावर क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटसचं एक पर्याय दिसेल चौथ्या क्रमांकाचं, त्यावर क्लिक करावे. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला DBT status tracker म्हणून एक पर्याय दिलेला आहे, तो पर्याय या ठिकाणी पाहावा आणि त्यावर क्लिक करावे. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यामध्ये पहिले कॅटेगरी तुम्हाला निवडायची आहे. तर आता लक्षात असू द्या, शासनाच्या सर्वच योजना या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तर आपल्याला इथे या ठिकाणी एक नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पाहण्यासाठी DBT Namo Shetkari Mahasamman Nidhi Yojana portal म्हणून एक पर्याय दिलेला आहे. लक्षात असू द्या, DBTचं जे NSMNY portal म्हणून लिहिलेलं आहे ते सिलेक्ट करून घ्यावं. ते सिलेक्ट केल्यानंतर आता एंटर ॲप्लिकेशन ID म्हणून पर्याय दिसेल, त्यामध्ये आपलं जे PM किसान रजिस्ट्रेशन नंबर आहे ते या ठिकाणी टाकून घ्यावं. तर ते टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता कॅप्चा कोड टाकावा लागणार आहे. तर तो कॅप्चा कोड व्यवस्थितरित्या बरोबर टाकून घ्यावा.
आणि तो टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढची प्रक्रिया करता येणार आहे. तर लक्षात असू द्या, PM किसान सन्मान निधी योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी आवश्यक असणार आहे DBT status check करण्याकरिता. तर कॅप्चा कोड टाकल्यानंतर सर्च या बटनावर तुम्हाला आता क्लिक करावे लागेल. सर्च या बटनावर क्लिक केल्यानंतर एक नवीन या ठिकाणी तुम्हाला खाली पर्याय ओपन होतील. यामध्ये शेतकऱ्यांची सर्व माहिती तुम्हाला दाखवली जाईल. तर या ठिकाणी त्यांचे शेतकऱ्यांचे नाव वगैरे सर्व सर्व माहिती तुम्हाला दिसेल. नेमकं कोणत्या तारखेला पैसे जमा झाले किंवा काय काय पर्याय आहेत, तर ते पर्याय आता नेमके कशा प्रकारे आहेत ते सुद्धा या ठिकाणी थोडक्यात पाहूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही pfms.nic.in या वेबसाईटवर तुमचं DBT status check करू शकता, ज्यामध्ये तुमचं ॲप्लिकेशन ID तुम्हाला दाखवेल, बेनिफिशरी नेममध्ये शेतकऱ्याचं नाव या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर स्कीम कोड, ज्यामध्ये कोणती स्कीम आहे ती या ठिकाणी दाखवली जाईल, बँकेचं नाव वगैरे ते दाखवणार नाही. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक बरोबर असल्याची खात्री करून घ्यावी, शेवटचे 4 अंक दाखवले जाईल. त्यानंतर आता तुम्ही पाहू शकता 2000 रुपये या ठिकाणी अमाऊंट ही जमा होणार होती. त्यासाठी 21 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2 वाजून 42 मिनिटांनी या ठिकाणी रिक्वेस्ट टाकण्यात आलेली आहे. तर ती रिक्वेस्ट टाकण्यात आल्यानंतर या ठिकाणी त्याचं व्हॅलिडेशन जे आहे ते 21 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 वाजून 6 मिनिटांनी झालेलं आहे. म्हणजेच ती रिक्वेस्ट एक्सेप्ट केली गेलेली आहे आणि फंड जो आहे तो सुद्धा या ठिकाणी एजन्सीद्वारे अप्रूव्ह करण्यात आलेला आहे, तो म्हणजे 21 ऑगस्ट 2024 रोजी 9 वाजून 5 मिनिटांनी. त्यानंतर फाईल स्टेटस आता तुम्ही पाहू शकता, बँकेला 21 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 9 वाजून 33 मिनिटांनी पैसे सुद्धा पाठविण्यात आलेले आहे. परंतु अजूनही तुमचं क्रेडिट स्टेटस जर पेमेंट पेंडिंग असं दाखवत असेल तर तुमचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही. तर काळजी करू नका, हा हप्ता लवकरच जमा होईल. तुमचं जर पेमेंट या ठिकाणी पेमेंट पेंडिंग दाखवेल परंतु तुमचं व्हॅलिडेशन या ठिकाणी सक्सेस झालेलं असेल आणि बँकेत तुमचं या ठिकाणी file status send to bank दाखवत असेल तर काळजी करू नका, आज रात्री किंवा उद्यापर्यंत हे पैसे तुमच्या खात्यात नक्कीच जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही ही सर्व प्रक्रिया पाहू शकता, करून पाहू शकता, तुमचं स्टेटस चेक करू शकता. आशा करतो की व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल, त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.